एकीकडे भोलाचा प्रवास सुरू झाला आणि दुसरीकडे सुरपाही आता नवीन युक्तीच्या मागे लागलेली आहे. ह्या गावाचं काय होते ते सांगता येत नाही. का भोला बाबाजीला आणणार का सुरपा ह्या गावाला खाणार? बाबाजी येईल का सुरपाच येईल काय सांगता येत नाही. भोलाचा प्रवास भरपूर वाढला. भोला आता प्रवासात निघालेला आहे. सुरपा त्याच्या मागणं काय करेल गावाचं हे देवच जाणे. आता बघूया पुढं काय होतंय ते.
बावड्या,
हा
ही टाकी
हम्म
पण प- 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 पडली टाकी आता.
मी नाही बंद पडली.
ही खास आहे की नाही टाकी ठेवली होती का यांना पप्पा आणि पेला पाणी पेला.
अहो एवढं मला बी समजतंय, मला बी समजतंय एवढं. टाकी होती पाण्याची तुमच्या बापाच्या काळातली.
मग एवढं ही सगळं साफ करून घे.
आहे साफ करून घे. आडल्या माझा खेटार वाडीमध्ये एवढं एकट्याला करणार मी. मला मरेल की काय करता करता झाड उगले पार तुम्ही झोपला होता एवढे दिवस. आयो किती घाण झाली ही.
कायच ना झाड थोडं आहे झाड हे.
देऊ तुम्हाला खुरपा देऊ का? तुम्ही खुरपा घेऊन घेतलं.
बावडे, तुला काय म- त्याले रे काळ्या टोण्याचे
पाटील चपलीने मारा पण काढून म्हणू नका मला. हे
चपलीनं मारतोय तुला.
मना मना घेऊ नका बरं साफ करतो. एक काम करा की आमचं गाणं आहे परत्या आहे
ते गाणं आणि ते परता गेली खड्ड्यात ते तिकडं.
असं खात्या.
हा खड्ड्यात.
आरा आरा मग मी काय करू बोला की तुम्हाला काय करू?
काय कर, ही साफ कर सगळं आणि यात आहे ना पान निघाल, पाणी पाणी घाल.
दगडी बिगडी भरून पडल्यात पाटील. मग तुम्ही परत चालू करताय काय?
मग
कशाला मारायला चालू करताय का?
गायांना पाणी प्याला.
पाटील खरं बोलतो पाटील, मी ऐकले बोल तुम्ही तो सांगतो खरं मी ऐकले. ह्या झाडावर राम रामदास काकाने फाशी घेतली का नाही?
हो,
मग हे तुम्ही मला लावताय मला मारायला. मी एकटा करणार, सांजची वेळ झाली, इथं झाडात फाशी घेऊन बसलेला आहे ती, आणि तुम्ही जाणार निघून.
आम्ही आहे ना इथं थांबतो की मी.
पण एवढा नका नार नका मला पाटील, नका नका देऊ मला काम, नका देऊ मला पगार. जातो माझ्या माझ्या घरी. आई मारलं पण मला असं मारत नको नको मी नाही बाबा, मला भीती वाटते.
जर गेला
हो
तर तुला पण दि- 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 देईल मग.
हाच देईल तुला मग.
बरं करतो की मी.
हा?
एक डबरा किती रुपयाला भरू, किती रुपयाला खाली करून मिळेल मला?
एक डबरा
किती बघ डबर, तीन डबर इकडं इकडं तीन, सहा डबरांचा आहे खेळ सगळा हे.
एक डबरा चार आणे रुपये.
दोन रुपयात काम करू एवढं.
मग
काय दाटीच्या रानामध्ये बायावानी खुरपलं तर मला पैसा भेटतो पुरसावानी, आणि काय बारक्या पोरावानी दोन रुपये भेटला मला.
हा मग कि- ते पाहिजे तुला बोल.
वीस रुपये, वीस रुपये, एक झिरो वाढलाय दोनच्या पुढं.
हा वीस वीस रुपये.
काय चाय करताय लखपती तुम्ही, सगळं विचार करताय थू थू तुमच्यावर.
हे तीस रुपये.
हे हा
बावड्या असल्या थोका विका काढू नका.
अहो पाटील, तुम्ही दोन रुपयाचा विचार करताय पाटील, गरिबाने मरमर मारावं का जीव द्यावं तुमच्या पुढं.
बर चल तीस रुपये दिले, चल तुला तीस तीस रुपये.
तीस एक काम करता का, तुम्हाला पटेल मला बी लय पटेल.
हा हा
आता हीच द्या, एका तासाने या सगळं साफ. दहा मला साफ झाल्यावर द्या.
ओके. पहिलं साफ कर मग तुला देतो पैसे.
म्हणजे ह्याला माझं मरणच पाहिजे वाटतंय.
आर मी थांबतो की इथंच मग.
तुमचा कोंडा नाही का ते पानात पानात बोलत्या घालणार, जावा की.
आता कोंड्याला हे हाकलला त्याला, हाकलला आता.
हा का लावय
अ अरे हाकलला ते मला नकोच आता, ते मला डायरेक्ट जाऊन आहे ना त्या सी बी आय ला जाऊन डायरेक्ट सांगतोय काय हॉटेल पशी सामान आहे, परत दारूचा आटा आहे, सगळं आहे, सगळं सांगतोय तो.
काय? हो हो हो. मग तुमच्या आठवड्याला जरा मला एक दोन ग्लास द्या फक्त, नका देऊ तीस मला.
हा
दोन ग्लास मारा मार तुम्ही. आगा आगा ग छाकट सगळं सगळं.
अगा छापा मारला आता बंद झालं सगळं. आता आता सगळं छापा मारलं, सगळं बंद झालं माझं आता.
काय पाटील.
आता काय नाही, आता तुला दारू मी देतो तुला पैसे, गाव गावाच्या बाहेरनं दारू घेऊन ये.
ऑयला परते इथं
काठीनं घोंगड्या घेऊन द्या की र मला बी जत्रेला.
परत तू काय करतोय इथं?
सर
अरे परवासाला निघालो, तू इथं काय करतोय?
आलोय मी बी इकडं शेळ्या चालवायला.
शेळ्या चारवाय तू आलाय होय इथं?
हो.
हा, कायला का मला आधी सांगायचं नाही ना, बरोबर आलास तुला का? मला एक तर भीती वाटते, तुला माहित नाही होय जंगलात जायचंय, डोंगर पार करायचंय.
अरे कसलं काय तुला का गड्यावानी गडी माणूस तू वाघासारखा आणि त्या डोंगर
अरे वाघासारखं काय, आ- आम्ही माणूस आहे, माणूस नाही बाई. हा कायला का बोलतोय या, तुझे तुला ला कळलं पाहिजे पारते. हा
त्याला का तुझे तुला पटलं पाहिजे आता तुझ्या शरीर बघलं का भेटतोय का कोणा?
माझं शरीर काय ला का, पण मी माणूस आहे का? किती वेळा सांगितलं त्या सरपंचाला पण सांगितलंय.
जायला तर लागतंय की.
जावं तर लागणार आहे, गावाचं भवितव्य आहे म्हणल्यावर. आलो आता प्रवासाला.
हाय.
बकरा तुझी आणते.
हो, बकऱ्या माझ्या आहेत सगळ्या.
नक्की का?
मग काय, माझ्याच आहेत सगळ्या.
अरे सांगता येत नाही तुझं काय.
अरे बाबा, माझ्याच आहेत सगळ्या ते.
होय, तुझ्या काय तरी लाका सांगते का तू.
काय आता सांगायचं तुला, सगळ्या माझ्याच आहेत. हे रान बी माझं आहे समोरचं.
हॅलो, रान पण तुझं आहे.
आल्यापासून काय बडबड लावली?
अहो, माझा मैत्र होता इथं परत्या.
जा तिकडे, ती काय माझा मैत्र बितर काय नाही.
आ- ऐका की, मला बाबाजीचा पत्ता देता का?
त्या डोंगराच्या पलीकडे गेलाय बघ.
डोंगराच्या पलीकडे जायचे का? बाबाजी तिकडे बसलेले असतात का?
हा, डोंगरा हा, बसलेलं असते ते.
बर बर बर, चालते चालते चालते, मी जातो. मला काय बसवायला लागले का काय?
अगं भयो, बरे एक काम करू का?
हा हा
मी नुसतं आलो जरा मुतून, डबा आणतो की.
हा कशाला?
गेलाय.
मा माझ्या पैसे आहे की शिळ खायला.
बरं आणा, चला घेतो घेतो काम करू, आणा चला.
हा पण दोन दिवसाचा आहे हा का?
लव- लवकर बोला लवकर. हा.
दोन दिवसाचा आहे.
आणा आणा, समज खातो यो धनाजीराव. आणा तुम्ही चला. धनसिंगराव पाटील तुम्ही मस्त आहे फक्त, बाकी काय नाही. जावं की.
हा हा पाटील आहे मी.
तुमचं नाव माझं सेम सेम आहे हो. धनाजीराव धनसिंगराव नाद आहे आपला, नाद आहे होय.
मग
फक्त मला आज नाव आपलं नाव आवडलं.
आता गाना गाना काय रे काम करतो त्यो?
आता ग- त्याचा बारका भाऊच काम करते, ते पडले मग शिवाने उलताना घरात.
त्या जाड्या जाड्याला जरा बोल लाव जरा त्याला.
त्याला आलो का बोलवून?
आणा की बोल त्याला.
आणा की, आणा ते भेटी आपल्याला.
त्याची काढतो जरा चरबी काढतो त्याची अरबी चरबी.
अहो पाटील, तुम्हाला लाज वाटा नाही बोलता का? थुकता तोंडा माझ्या. अरे चावल भेटलं माझा अर्थ दिवस.
ए बावड्या, नीट नीट
हो. ठीक आहे, नीट झालं की नीट.
नीट. हा हा
अरे मी आलो घराला बोलवून.
ये बोलव त्याला लगेच.
अहो का पाटील, तीच ठरलंय, शब्दावर कायम राहायचं.
तू मला देणार तीस, तुला तुला देणार तीस,
तुम्हाला इज्जत वाटली हा. त्याला जाणार तीस <laughs>
गाण्याला देणार चाराने चाराने रूप पहिले कामाने.
तीस. आता काय करू, गरबत नको पगार मारायला. एक काम करा तुम्ही, बरोबर सांगतो तुम्हाला मी.
हा
तीस आहे का नाही, मला पंचवीस आहे, त्याला पाच रुपये द्या हातावरती. कर. मी आहे, मी तुमचं काम दिलं सगळं करून चालेल का?
बर, हा चालेल.
आता निघतो मी लवकर, येतो घेऊन. सकाळचे नऊ दहा वाजतात ना आता.
ये घेऊन बर बर, हे घेऊन लवकर लवकर येऊन मी
आलोच घेऊन चला मी. हा, चला चला चला. अहो त्या तुमच्या मावशीची गाय तिकडे बांधते मी, दोन गाय गाय आहे ना, बाक बारकं वासरू आहे, जरा तिकडे ध्यान ठेवा.
हा
आलो लगेच घेऊन मी त्याला.
बर, मी तवर इथं मारतो मग अर्धे मारतो.
एखादा कोट इकडे पाहला तर नाही का तुमचं आयुष्य वाढायचं बर बर. हा
ए, माझी दारू लई महागाची आहे माझी दारू.
नाही महागाची माझी दारू.
हा
हो, आता मी काय जरा टँगो मारतोय म्हणून मला कमी समजू नका. देशी दारू आणि मग कशी बी मारू.
माझी आहे ना माझी मा दारू
हं. कितीची आहे? हा
हजार रुपये जात, हजार
अगो बोलो हाताशी तुम्ही जाताय दारू. त्याचा आमचं दोन घर बांधून होतं पाटील साहेब.
हजार रुपये बाटली एवढी मोठी आहे ती पण एवढीच एवढीच मोठी बाटली ही काय एवढी.
मार थापा मारते किती मोठी दारू मारते थापा. चला येऊ का? आलो मी गाण्याला बोलवून.
बर तू तवर त्याला बोल,
तीस तीस ठरलंय
तुला तेच देणार, त्याला देणार दोन रुपये देणार, दोन रुपये.
त्याला तीस. मला कळलंय, मला देणार तीस, त्याला देणार तीस. तुम्हाला शब्द नाही कळला, ये तुम्ही जाऊन जरा. आलो गाणं बा
बर ये तू जा तू, मी तवर इथं एक एक पॅक मारतो चिंग. मी जर
का सगळी अहो थोडं पाणी लागले माझे. सळ सळ थांबा, आलो त्याला बोलवून.
मी मी एक नाही
लवकर बोलायला का भू भू भू.
हरफुल झालो ना भरफुल मग बराबर करतो, बराबर लेवल करतो मग.
हा हा गंमत करणार बरोबर. एक काम करा की दगड घ्यायची माझा हाताला आला आणि वेळ थोडी मारा की लय भारी गंमत होईल मग.
मग जा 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 निघलो कर, निघलो कर जा ये.
आलो आलो.
आता भोल्याच्या प्रवासाचा दुसरा दिवस आहे. भोला गेल्या दोन दिवसापासून रात्रंदिवस चालत आहे. भोला तिसऱ्या दिवशी संध्याकाळी बाबाकडे पोहोचेल, पण पोहोचेल का नाही हे सांगता येणार नाही.
हा डॉक्टर साहेब, माझ्या पोटात कस तरी होतं, जाऊ घरी.
हा बोल. थांब, गोळी घेऊन जा की इंजेक्शन बिक्शन घे.
नको, तुम्ही एवढा मोठा इंजेक्शन ते माझं काय मग मी जात
एवढं मोठं नाही तुला इंजेक्शन मोठं देतो.
नाही, मी जातो की घरी.
क्या?
नको, नाही.
गोळी देऊ एक तुला, गोळी बरं वाटत थोडं तुला.
नको मला इथं घरी आईने केला काढा, ती पितो आणि होतो बरा.
यार काय गडबड?
हा, जा.
नमस्कार सरपंच साहेब.
अरे कुठं
आलो ना की कसं तरी होतंय.
कसं तरी म्हणजे काय लय खाल्लं का काय खाल्लं?
अरे आता त्यालाच माहिती.
लय चाललं काय त्याला? हा काय अवघड आहे. बरं आता काय याला बोला खरंय, मला तर काळजी लागून राहिले डॉक्टर साहेब, काय करायचं आता?
हा आहे ना, आता त्याची यायची वाट बघायची आपण आता.
नाही आता त्याला आपण जायला तर पाठवून तर दिलं त्याला, एकतरी अन्न पण नाही घ्यायला लावलंय, पाणी पण नाही घ्यायला लावलंय.
हा
आता केला गावच्या ह्याने बरं का, पण आपली पण काहीतरी आहे जबाबदारी.
तर बघू, करू काहीतरी आपण.
काळजी लागून राहिली राव, काय करायचं आता? टेन्शन नाही लागलं मला.
काय आता गावाचा सदस्य म्हणून टेन्शन येणार की.
नाही गावाचा सदस्य आहे पण तो गावाच्या भल्यासाठी गेला ना तिकडे.
हा बरोबर.
पण आता अन्न पण नाही, पाणी पण नाही, कसं कसं होत असेल त्याचा तिकडे आता?
आता काय, आता जाईल त्याच्या कृपेने, देवाच्या कृपेने काय होईल ते होईल आता.
देवाच्या कृपेने व्हायलाच पाहिजे बरं राव, नाही तर अवघड होईल.
होणार होणार, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
नाही, भोला सुखरूप यायला पाहिजे. आता माझी जबाबदारीने मी त्याला पाठवलं, आणि आता बायका पोरं जर तो नाही चाला सुखरूप माघारी, जे बायका पोरांना काय प्रश्न देणार मी, काय उत्तर देणार त्यांना?
सगळं बरोबर आहे, पण आता आपण काय करणार? आपल्या गावात धाडसी कोण नाही ना त्याच्याशिवाय.
तेवढं आहे. नाहीतर या सुरपामुळं आता त्याला नसतं पाठवलं तर परत त्याच्या बायका पोरांना पण दगाफटका झालाच असता ना.
हा बरोबर आहे.
आता सगळ्यांची काळजी करावी लागते. सरपंच आहे म्हणल्यावर आता गावची काळजी मला आहेच, पण तो आपला माणूस आहे ना.
हा आहेच बरोबर. हा
बघू आता काय होते.
बघू आता.
यायला पाहिजे, सुखरूप यायला पाहिजे राव.
नाही येईल येईल लवकर येईल सुखरूप.
येईल, येतो त्याला मंदिरात जातो, देवाला जरा काय कर- करतो प्रार्थना.
ये बरोबर.
आता त्याला तरी सुखरूप पाठवून द्या म्हणा.
प्रार्थना काय, प्रार्थनाच करावं लागेल आपल्याला.
काय आता काय मला माहिती काय सुरपा काय त्याला सुखरूप जाऊ देणार नाही गेला तर तो.
काय नाही, देवाच्या कृपेने होईल सगळं चांगलं.
काय कस, कारण सुरपाचा सुरपालाच त्याच्यापासून धोका ना. बाबाजी जर गावात आलं तर सुरपाचं काय ना काहीतरी करणार ते, बरोबर का नाही?
करणार बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे सुरपा काय ना काहीतरी त्याचं करणार आहे त्याचं.
हा
यायला पाहिजे पण सुखरूप यायला.
येईल येईल लवकर येईल.
येऊ का?
हा.
मुझे एक जगह आराम नहीं, रुक जाना मेरा काम नहीं. मुझे एक जगह आराम नहीं, रुक जाना मेरा काम नहीं. मेरा साथ कहाँ तक दोगी तुम, देश विदेश का बंजारा.
मैं देश विदेश
इतना ना मुझसे तू प्यार बढ़ा कि मैं एक बादल आवारा, कैसे किसी का सहारा कि मैं खुद बेघर बे.
प्यार बढ़ा बादल आवारा, कैसे किसी का सहारा बनूं घर बेचारा.
<laughs> मस्त वाटलं गाणं का आता असा
मस्त मस्त जायला.
अरे काय गाणं आहे हे, कसलं वळतंय बघ. आता तर बुबूच करते.
बुबू. आता चप्पल मारे तो तोंड पडले नासे तोंडाचे.
तुला येतं बाबा, तुला येतं, ह्याला येतं का?
मला नाही माहित.
एकदा म्हण बस परत.
तू म्हणून दाखव बर.
नाही रे, गॉड म्हणते गाणं, गॉड म्हणते गाणं, गाणं गॉड म्हणते
मला माहित आहे. आम्हाला बी सांग एकदा परत, मी बी कडवं म्हणतो.
ना. आता बस एकदाच असतो रेडिओ आकाशवाणी,
का एकदाच असतंय.
अय, अरे काय चाललंय इथं?
एकदाच ऐकावी.
झालं का? आलं
टाइमपास करतोय आता उठ.
काय तुम्हाला आकली बिकली आहे का नाही?
हिला का अक्कलच.
आकल्या गेल्या चरायला तुमच्या.
<laughs>
काय चाललंय गावात? बोला गेला प्रवासाला, तुमचं काय चाललंय इथं?
त्याचा आम्हाला काय फायदा?
काय फायदा म्हणजे?
काय गेला ते गेला, गेला ते गेला.
हुशार आहे तुम्ही तिघ.
मी हुशार पहिला,
अरे बोलायला काय आट टाकली तू तू ती तर तुम्हाला माहिती आहे का?
मी बी दुसरा की सांग की
माहिती की आठ
काय ते?
लय आटल्या गाठी होती.
हम्म
पहिली अट पहिली अट काय ती तुम्हाला माहिती आहे, दुसरी पण माहिती आहे.
आता काय होती पहिली आठ?
काय होते?
तुम्हाला माहित नाही का?
त्याचं शे- शेत त्याला भेटलं पाहिजे माघारी.
बघितलं का? हा ते तर हा पुढची काट होती.
ते तर आम्हाला माहिती आहे.
दुसरी अट तुम्हाला माहिती का?
दुसरी कर नाही भेटाय पाहिजे.
शेताला कर लागलं नाही पाहिजे.
मग त्याने स्वतःच बघितले म्हणलं आपण काय करायचं.
आत बर तिसरी अट ते त्याच्या तीन अटी होत्या, दोन तुम्हाला माहिती, तिसरी माहिती का?
काय विषयच नाही. काय काय हा काय हा
तिसरी मी सांगू काय असेल, बोल काय असेल.
हा बरोबर.
तिची बायको बारा वर्ष बाहेर असणार आहे, आण म्हणणार काय दुसरं असणार आहे.
हा बरोबर.
मतलबी दुनिया के मतलबी महिमा आहे का नाही?
हो का?
अरे तुमच्यासारखं नाही बोला, तुम्ही लय येडे पोर आहे, तसं नाही ती.
हो हा हो मग काय झालं बोला तुम्ही, काय इतकं चिकच झालं?
तुम्ही काय एवढं झालं?
तिसरी अट माहिती तुम्हाला काय होती?
बरं बोलून टाका आता,
हा सांगून तरी टाका.
तुम्हाला तिघांना सरकारी, तुम्हाला तिघांना खाजगी काम भेटलं पाहिजे.
बोला.
बोला असं म्हणला.
हा तिची तिसरी अट आहे त्याची.
एवढी खुशी.
आवडे वर्ग की पटापट.
हो मालक मालक मालक, अहो मालक जरा मालक काय घेतो त्याला पगार जरा.
मालक
थांबा देतो की त्या काम का पटापट लवकर.
अहो सकाळ बसलं काम करतो, द्या की जरा पगार जरा, द्या की जरा.
सात सात देतो देतो.
ए यार काम करा की, कुत्रे कुठले कशाला ठेवल्यात कामाला माझे मित्र.
मालक मालक
मालक पैसे पैसे.
हा
आलाय कुत्र्यासारखा हात माग माग काम कर पाहिला.
मालक कोण आहे रे?
आले कुठले सकाळ सकाळी काम.
आयो माझं स्वप्न होतं खाजगी नोकरी, खाजगी नोकरी. कर की लवकर
अहो मालक मालक ऐका की ऐका की, अहो पैसे द्या की.
देतो. हॅलो तू बोल, तुला तुला काय बोलतो बोल आता.
मला काय नाही, काम करून घेतो मग पगार.
खाजगी काम लागलंय माझं, असं खर्जावाने पैसे मागा नको माझ्याकडे येऊ. ए डांबर टोंड्या, हो तिकडे करा काम चला.
आईला
देवाने कुठली.
अरे खाली या वरनं ढगात बघू नका एवढं, या खाली.
आलो आलो.
आले का?
अरे होणार का वाट पूर्ण?
हा
आता ते बोला होईल होईल, बोला मागं जा येईपर्यंत होईल पूर्ण.
सरपंचाने केलं पाहिजे पुढाकार. पाटील तर ब ब ब क क मध्ये अडकून पडलाय अजून.
अडकलं.
हाव
आता काय बघू येईल, आता करू काहीतरी.
हो बघू बघू.
आता मला झालाय आनंद.
हा
आता मी येतो मारुतीच्या पायापड जाऊन आता मी.
मालक लय.
चला आपण मी बी येतो चला.
तू बी येतो का?
मग
आंघोळ केलते का रे?
चल सगळीच नाही मी मी केलं बाबा हे हे विचार
मी बी येतो. केलते ना आंघोळ?
ह्याला
तू केले का ना आंघोळ?
हे विचार परत्या.
विचार रे, मी तुझ्या लका घरात नाही का बस, मी तुझ्या घरासमोर राहतो लका बावड्या.
मी बघते आंघोळ करताना.
बरं जावा जावा निघा.
हे बी बघताय ना.
चला जाऊ का मग? लय भारी का बोला असा होणार असं वाटलं तुम्हाला.
हा जाऊ.
अर्धे जाऊ दे, तुझ्या हंड्रेड पेंटीचा कलर बी माहिती का?
अवघड काय मागं तुमची का?
बाबाजी ते डोंगर पार करायचे, ही अजून पार करायचे. अवघड झाले बाबा. कंबर कंबर कायला आणि कायला का बास होते तिथं काय कळना मला. फार ते दिसतोय ते बाबाचा आला एकदम, काय कळणार. शिळी चारायला. अयो लय लांब जायचे आता, कसं जाऊ? नाही नाही, गावकऱ्यांसाठी जाणार करणार मी. गाय गावकऱ्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. सरपंचाला दिलेला शबूत आणि मी घातलेल्या अटी पूर्ण करणार करणार आहे. लय दम लागलाय.
पाऊस पडून गेलाय, पाणी पिण्याच्या लायकीचा नाही, गडोळझार पाणी आहे. जरा नाही बाबा, पाणी काय प्यायच्या लायकीचं नाही. प्रवास या प्रवास गावकऱ्यासाठी मी करणार. इथून पुढे पन्ना गाठायचा आहे मला. अरे काही कोण दिसतोय? हा बाहुड्या, हा बाहुड्या, हा बाहुड्या.
एवढा कोण झालाय?
आता तुला माहिती की माझा स्वभाव कसा आहे, मी जसा जोरात दाखव मारतो तुला बाहुड्या तुला.
हो माहिती मला.
तू कसं चांगला आला?
मला बाहेर आलोय जंगलात.
वाईन जंगलात आलाय वे.
हो.
आला का मला सांगायचं ना मग बरोबर आला तू परते, पण तिथे भेटला पण कुठं गेला काय कळणार.
किती लांब आहे आपलं गाव, पाच मावलावर आपलं गाव.
पाच मैल जायचं, एवढा लांब कोण जाणार आहे?
हो. कशाला आलाय तू इकडं?
अरे काय करायचं माहितीये का, बाबांना हुडकायचंय बघ.
हो हो.
आता डोंगर पार करून जायचं.
हा.
आता पहिला दुसरा डोंगर चाललाय, मला काय कळना.
हा.
बास होते तर
अरे नाही बासोत, जेवला का नाही तू काय?
आपण अरे काय खायला आणलं नाही बरोबर.
हा तुला जेवा द्यायचं पण आहे ना, डबा आणला मी पण नको द्यायला.
हा का तू लाका मास लाका तुझं पण
तुला काय लावले? तुला पाणी प्यायला लावले असं ते साठीला पाणी पे, फळ खा, जेवण तुला करायला लावले.
तुला का आम्हाला मारायच बसलायस?
मग तुला बाबा नाही मिळणार ना.
अरे तुमच्यासाठी लाका मी आलो इकडे, तुम्हाला कळलं पाहिजे लोकांना, तुमच्यासाठी लाका आलो इकडे.
हो.
हा लाका तुला जगायचंय का नाही सांग बरं मला.
अरे जगायचे की कोण आले मारायला गावात? सांग बरं.
अरे कोहला कोहला वाचवणार पण
कशाला एवढा लांब आला, लांब नका आला आम्हाला. तुला एवढं काय आलं?
काय आला होय?
मग जमलेला का उठकुल नका मी नका.
किती लाखा चांगला आहे तू तुला का लाखा खरंच लाखा तुझी वाटला माहित रे. हा बिल्लाच्या गावात सगळ्यांना सांगणार माझ्यासाठी बावड्या इथे आलता.
मग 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 हा मग आलता म्हणजे आलाच.
हा आलाय हा सांगणार.
खतरा घ्या आपण.
मग तू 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 प्रत्येक गायब होणार नाही ना एकदम?
नाही नाही काय होणार.
नाही नाही लाका मला मला काय होतं कळ ना मला.
बरं कसं वाटतंय? काल काल ते निघाला पण काल दुपारी पण असं निघाला ना तू.
हो काल दुपारी बारा वाजता निघालो.
मग का काय झालं काल? कुठे फिरला का?
हा तो आपली तिथली वस्ती त्या वस्तीपासून पुढं आलो.
डोंगर आलत एक डोंगर पार झालं.
डोंगर आलत, डोंगर पार झालं.
आता दुसरं डोंगर पार केलं तू.
हो
आता डोंगर आलं तिसरंच.
तिसरं डोंगर राहिले.
हे डोंगर पार झालं की आलं बाबाजी.
हा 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 अरे मग तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद.
करशील करशील ते नको पिऊ. वाटत तुला दिसली का बाबा? स्वरूपा दिसली का वाटत तुला मध्ये?
ए यार काय लाका बोलतोय लाका, सुरपाच कशाला नाव काढतोय लाका?
नाही दिसली तुला स्वरूपा?
एक तर लाका परवा चाललाय माझा सुरपा घालत्यात मध्ये. हा लाका मग पुढं जाऊ का नको सांग बरं.
झालं. जा की जा की आम्हीच वाचू.
गावातल्यांसाठी मी जाणार, लक्षात ठेव.
जा जा बरं आहे, पिऊ नको जा तू.
हा अरे उपाशी उपाशी पोटी आलोय.
तुझ्या पाठीमाग आहे मी. उपाशी द्यायला लागल बाबाजी, मग असं प्रसन्न होत नाही. घरी आला आम्हाला खाऊन टाक बस का.
काय लाका बोलतोय लाका बावडे, भूक लागली म्हणजे कळतं का नाही तुला लाका?
मग आता बघ लागले म्हणलं मी काय बोलणार.
हा बोला कशात न चाललाय, त्याची परिस्थिती काय आहे? हा
आता तू हाय रक्षक, तुझ्या वाड वडिलांनी बी असंच गाव वाचवलं. तुझी बारी आली की का रडायला लागलाय कर की.
पाच मी नाव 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 राखणार मी पाच.
मग काय होतं तुझ्या बाचं नाव?
हा ठेवणार.
काय होतं?
हा लक्ष्मणराव.
काय नाव होतं बाचं? होय बरं आहे लागा.
हा
माझ्या बाचं नाव होय बाबूराव.
काय असं का?
हो आणि मी तानाजीराव.
तानाजीराव वाकडे.
राखेल टाका नाव माझ्या.
हा उपयोगच नाही रे तुझा, उपयोगच नाही काय.
ते तुझ्या माग माग तुला माहिती का काय काय काय
काय
आल्यावर कळल. सांगायला एवढा लांब मी फक्त.
हा खरं का?
तिथून प्रवास तू एकटाच कर पुढं.
एकटा लाख लाखातच करू नको लाका लाख.
हो तुला एकटाच करायला लागल. तुला लवकर सकट घेऊन जाणं तुला परवानगी नाही.
हा माहिती घेतलं काय वस्तू न्यायचं नाही.
तुला गावात एकटाच एकटाच जाणार, एकटाच जा.
हो हो जातो.
याला एकटाच असेल
माझ्या बरोबर लागा थोडं वाईट चल केला, वाईट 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 चल.
नाही. मी बसतो कसं बघितलं तू एका पाय एक पाय टाकून इतक्याला मला मी आलो का वजन घेऊन इतकं लांब लांब आलोय.
हो
दुखता माझं पाय.
बरोबर मी दाबतो का गावात गेलो मी पाय दाबतो.
मग
आवडे बावड्याला का विश्वास आहे ना तुझा?
तो नळ दाबणारी पार्टी आहे. हो पाय दाबणार.
नंतर दाबणार लाका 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 तुला काय माहिती असं लाका बोलतोय.
हो तो हारी हारी बघ किती भारी हारी.
कुठं हरीम बावडे? अयो
क्या यार आया जब से तुमने बड़बड़ लगा रखी है.
कोण आहे तुम्ही? आवा बावडा आता की माझा मित्र
कौन बावड़े ये?
मित्र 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 माझा.
मित्र तुम्हारा मित्र इधर रहता है क्या?
नाही
इधर रा, राम राम में घूमना है क्या तुम?
काय का परत्या दिसला आता बावड्या दिसतो. बा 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 बावड्या कुठे?
कौन बावड़े है?
तुम्ही कुठं आला?
मैं मुंबई से आया इधर घूमने को.
कशाला जंगलात येत आहे राव? मला जंगलात पाठवलं गावकऱ्यांनी. बॉम्बे मुंबई.
टूरिस्ट हूँ मैं जब.
हा मला म्हणलेलं सरपंच म्हणलेलं मुंबई आहे, पुणा आहे, अजून कुठं दिल्लीला आहे. हा ते ऐकलंय मी. तुम्ही तिकडे मुंबईचं का?
हाँ, हम मुंबई के उधर.
पुढे जायचं मला कसं जाऊ?
मैं इधर घूमने को आया, मेरे को ही नहीं मालूम जगह किधर है, मैं अभी ढूंढ रहा।
मला लयच पास व्हायला लागले. बावड्या दिसतोय, परत्या दिसतोय. ब- ब- बा- ब- ब- म- मेरे मैतर है, मैतर.
ये कौन है बावड़िया परते, ये कौन है? मैं इधर इधर आएंगे क्या?
हाँ मैतर है.
तू इधर क्या कर रहा है?
आप- ब- ब- बाबाजी, बाबाजी को ढूंढने आया है. हाँ बाबाजी, बाबाजी जाता है.
बाबा जी को?
Sorry sorry.
ठीक है ठीक है।
आईला काय बसवायला लागलेत माझी, मला कळना. कोण पण भेटतंय मध्ये, कोण पण काय पण होतंय. डोंगर तर पार करायचं कसं जाऊया? हा. काय खरं नाही रे बोला, तुझं काय खरं नाही.
क्या यार, ये जंगल में बड़बड़ कर रहा है पागल आदमी.
तर पाठवलंय खरं. टेन्शन आलंय का राव, खूप टेन्शन आलंय. रानातलं पण एकट्यालाच बघावं लागते. पोला आता गेला तिकडं, पण त्याच्या तीन अटी मला पूर्ण करायला लागेल. नाही नाही, मी पाठवलंय त्याला, पण मला त्या तीन अटी त्याच्या पूर्णच करावं लागेल. त्याची बायका पोरं, परत त्याचं काय ती पाटलं पसलं, ती गहाण टाकलेली जमीन आणि त्याची ती मैत्र ती गावातली सगळ्यांना कामाला वगैरे लावायचे. कोणा यायला पाहिजे सुखरूप. मारुती राया बघा तेवढं राव, मारुती राया. अरे बाई, अरे इकडे काय करती?
पाटलाचा वाडा.
पाटलाच्या घराला जाऊ की मग तिकडं. यार कुठे गेली, कुठे गेली बाई? ऐकू ए, कुठे गेली बाई? कोण होती? ए बाबू, ए पळा रे, कोण होती बाई?
लिंबूनीचे लिंबू, अरे अरे लिंबूनीचे लिंबू. आज सुट्टी भेटली, आज काय, आज दिवसभर. यस. कुणाच्या आवाज येतो? अहो सरपंच साहेब,
इनामदार, डोळे उघड डोळे. आणि गावाला बोलून आण. पडदेशील गावाला बोल.
अहो शांत व्हा, शांत व्हा. झालं काय ते तर सांगा.
नाही नाही, तू काय कर, गावाल्यानं बोलून आण. ग- ग- महत्वाचं बोलायचंय. अं, श- मंदिरापाशी येऊ नको, जंगलापाशी माग.
मग कुठे येऊ?
आपल्याला बैठक करायची, बैठक करायची आताच्या आता.
जंगलात का?
तू नाही नाही, मंदिरात नको, तू गावाल्यानं घेऊन ये.
हा, तिथं मंदिरात करू की.
त्या त्या जंगलापाशी पटपट दिवशी घेऊन ये. चल लवकर लवकर जा, मी आहे. ए, चल, चल, लवकर लवकर ये.
एवढं म्हणता आणतो, थांबा.